जिले चालू एवढा हिमालय पर्वत.
हो हो.
त्याच्यामुळे उत्तर भागाला संरक्षण करण्याकरता सैन्य ठेवण्याचं काही नाही, कामच नाही.
कारच नाही. हो.
आणि तुमच्या याला कुठे एवढा पर्वत आहे का तुम्हाला? दक्षिण भागाला आहे का?
नाही नाही, बरोबर.
असंही हिमालय बुधा तिलक बघा, म्हणजे तुमच्याकडे हिमालय आहे आणि दुसरा हिमालय म्हणजे टिळक आहे तुमच्या दक्षिण भागाला.
अरे
आणि योगायोग असा, ही मंडळी नसताना स्वराज्य मिळालं. ही मंडळी जर असती ना, आलं का लक्षात, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, भारत खंडित झाला नसता. म्हणून हे कोणाला आवडणार नाही कोणाला. आम्ही ऐकून म्हणतो, भारत का झाला नसता?
खंडित झाला.
खंडित झाला नसता. राहायचं असलं तर राहा, जायचं असलं तर जा.
हा. जा.
ते काय कळूच दिलं नाही बा. या याच्याने जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी यांना अंधारात ठेवलं. काय ठेवलं?
अंधार.
आणि बरोबर वेळ प्रसंगाला म्हणजे आमचं आम्हाला काय पाहिजे.
हा.
ज्याप्रमाणे आणखी ते तुमच्या रामायणामध्ये कोण गादीवर बसणार?
राम होता पण भरताला गादी.
नाही, राम गादीवर बसणार. कुठे?
हो.
राम आहे. लगेच त्यांनी डाव काढला. कोणी?
काय काय
कळू दिलं नाही आजपर्यंत कोणाला?
हो हो.
दशरथाला. आणि बरोबर वेळ आली, दोन काय पाहिजे? वर पाहिजे. आतापर्यंत काय कळू दिलं नाही.
हो हो.
आणि वेळेवर काय काढलं? रामाला काय वाटलं?
वनवासात.
गादाला कोणाला द्या?
भरताला.
तसंच मग तसाच गेला बघा.
अरे
फाळणीच्या वेळेला बरोबर आणखी विरोधी गेले आणि आजपर्यंत काय करू दिलं नाही.
कळू दिलं नाही.
कुठं महात्मा गांधी जवाहरलाल नेहरूला अंधारात ठेवलं. असं आहे. एकच शब्द सांगायचा म्हणजे इस्लाम कधी मित्र होता नाही. असं ते परिणाम भोगावा लागतात.
हो, खरंच ना.
असं आहे ना.
नाही, कधी होत नाहीत ती माणसं, कधीच होत नाही.
नाही, भावी पिढी करताय म्हणून कॅन्सर आहे हा.
हो हो, कॅन्सर.
आणि ज्या वेळेला भारत खंडित झाला ना, भारत काय झाला?
खंडित झाला.
अर्धा पाकिस्तान झाला ना.
हो.
लगेच चीनने टाळी वाजवली, आपला शत्रू कमजोर झाला.
हा.
आपला शत्रू काय झाला?
कमजोर.
कमजोर झाला.
हो हो.
चीनने काय वाजवली?
हो, टाळी.
कारण असं आहे ना ते.
हो हो हो.
चीन.
आणि अजूनही कुठं काय तो हिमालय आपल्या देशातच दाखवतो.
हो हो हो. आणि सुपीक भाग जास्त तिकडे आहे ना बाबा, सिंध प्रांत, सुपीक जमीन.
खरंच आहे. सिंध पूर्ण केलं ना.
हो.
सावरकराचं मत होतं बरं का. सावरकराचं मत म्हणजे जे होऊ नये ते झालं. मग एकच करायला पाहिजे, जसं हे पूर्ण पंजाब मागितला होता, पूर्ण बंगाल आणि पूर्ण सिंध पूर्ण, आणि तिथून काय निघेल आमची रेल.
रेल.
ते कुठे? कलकत्ता.
हां, बांगलादेश.
म्हणून मग काय केलं, असं ऐकून हवं मोठ्यांच्या तोंडून.
हां.
मग त्याच्यामध्ये ते पंडित वल्लभभाई पटेल हां, मग त्यांनी सांगितलं की म्हणजे बापू एवढा हिंदुस्थान कशाला घेता, पुरा देऊन टाका की म्हणे त्यांना.
सरदार. वा.
काय करा, देऊन टाका त्यांना.
पुरा. हो.
म्हणून अर्धा पंजाब मिळाला आणि अर्धा बंगाल मिळाला. आणि सिंध काय झाला?
हां.
म्हणजे सावरकराचं असं मत होतं, या वेळेला नाही जे हो झालं जे झालं ते पण अर्धा सिंध काय करायला पाहिजे होता, मागायलाच पाहिजे.
झालं. मागायला.
तर फाळणी होऊ देतो, नाही तर होऊ देत नाही.
हां.
तर त्यावेळेला अर्धा सिंध दिला तर फुकटाचं म्हणून मिळालं.
फुकटाचं होतं सर्व त्यांना.
तर त्यावेळेला ताणून धरलं असताना तर अर्धा सिंध मिळाला असता.
हो हो. बरोबर.
त्यावेळेला ताणून धरायला पाहिजे. पण ते बरं, म्हणून याला लोह पुरुष म्हणतात. कोणाला?
सरदार पटेल.
सरदार वल्लभभाई पटेल. मोठा पुतळा बितळा बरं आहे. हे हा हा सुभाषचंद्र बोस, टिळक वगैरे हे ते सगळी माणसं
टिळक पाहिजे होते त्यावेळेस. टिळक पाहिजे होते त्यावेळेस. त्यांनी मग तिरंगा नव्हता, भगवाच ठेवला असता.
काही आगळं वेगळं.
भगवाच ठेवला असता ध्वज.
आणि मोठ्यांच्या तोंडून ऐकलं, महात्मा गांधींनी जे होण्याचे झालं होतं, पण प्राईम मिनिस्टर वल्लभभाई पटेल करायला पाहिजे होता.
हा.
कोणाला केलं? जवाहरलाल नेहरूला.
हो.
जवाहरलाल नेहरूला दूरदृष्टी नव्हती,
<laughs>
लोकप्रियता फार, लोकप्रियता, पण जे जी दूरदृष्टी पाहिजे.
फार. हो
शत्रू ओळखणे इतकं काय नव्हतं.
हो हो. बरोबर.
दृष्टी लागते, कोण ओळखण्या इतकं तितकी दृष्टी नव्हतं.
हा. शत्रू ओळख नाही.
चीन, हिंदी चीन
हो, भाई भाई. <laughs>
त्यांचाच नारा आहे तो.
हो, त्यांचाच ना.
मोठ्याची चूक म्हणजे
<laughs>
सिंध प्रांत म्हणजे त्यांना तो डोळ्यात जीव ठेवून जगावं लागतं बा.
हम्म,
इतका या लोकांच्यापासून त्रास आहे त्यांना, इतका लोकांना म्हटलं
हम्म. हो हो हो.
खरं.
ते कालच्या ह्याच्यामध्ये म्हटलं होतं ना काहीतरी, आम्ही पाक व्याप्त काश्मीर सोडून देऊ म्हणून. शहाने म्हटलं होतं ना, पाक व्याप्त काय आहे, आम्ही काय करू, आम्हाला जर लगे फारुख अब्दुल्लाने म्हटलं हो का पाकिस्तानने काय बांगड्या भरल्या आहे का म्हणे.
बा.
यांनी निवडणुकीत सांगितलं ना, पाक व्याप्त काश्मीर आहे, हा आम्ही काय करून देऊ, मुक्त करून देऊ.
हो. हो.
लगेच तिकडून उत्तर आलं फारुख अब्दुल्ला मुख्य म्हणजे पाकिस्तानने काय बांगड्या भरल्या आहे का, इतकं काय सोपं आहे का तुम्हाला देऊन द्यायला?
हो. अरे बापरे! हां, हां.
ते फरक आहे.
कठीण आहे.
फार चुका करून ठेवल्या.
हो.
आता त्या निस्तरायला खूप वेळ लागणार.
हो, हो. कठीण आहे.
आता इथं आता इतकं वातावरण तयार झालं.
म्हणून त्यांचा इतिहास असा आहे, त्यांचं खानपान तर सगळं तसं आहे.
हो.
काय सगळे अर्थ आहे का त्याला? पाप आणि पुण्य नमकन तमकं कुठं मानतं का?
नाही ना.
मग आम्ही आपल्या यांच्या मुखातून ऐकलं होतं, दिल्लीला आम्ही गेलो होतो, मोठा धर्माचार्य म्हणून आम्ही तिघं, मी मोठे वाहन तुपे म्हणून
हो. हो, हो.
प्रभुदत्त ब्रह्मचारी होते त्यावेळेला. मग त्यांनी तिथं व्याख्यान केलं होतं आपल्या ह्याच्यामध्ये दिल्लीमध्ये.
बर.
त्यावेळेला हे आपलं वल्लभभाईला काय करायला पाहिजे होतं, पंतप्रधान करायला पाहिजे.
पंतप्रधान. हो.
पण म्हणलं ते याच्याकरता गेलं की बा महात्मा गांधी कुठले
गुजरातचे.
आणि वल्लभभाई कुठले?
गुजरातचे.
गुजरातचे. अपवादी होणे म्हणून कोणाला केलं जवाहरलाल नेहरूला का.
हां, हां, हां.
आणि तो विरुद्ध राहिला होता बरं का, एका याच्यामध्ये नेहरूजीच्या विरुद्ध प्रभुदत्त ब्रह्मचारी होता, थोड्या मतानेच पडला होता.
हां.
दर्शन चालू आहे का?
हो.
मोठा तुमच्या आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे
हो.
आता सरकार आलं पाहिजे. सरकार आलं.
<laughs> आता निवडणूक आहेत ना बाबा.
तुम्हाला पटणार नाही किंवा काही, भारत कोण स्थिर ठेवू शकतो?
हां.
अरे का?